जंगल परिसरात घर असल्यास साप, सरडे किंवा अन्य हिंस्त्र प्राणी घराजवळ येण्याची शक्यता असते. अनेक वेळा मानवी वस्ती असलेल्या परिसरात साप, अजगर आढळल्याच्या घटना घडतात. बऱ्याचदा घराबाहेर असलेल्या वस्तूंमध्ये साप किंवा काही कीटक जाऊन बसतात. साप येथे असेल असं कुणाच्याही पटकन लक्षात येत नाही, त्यामुळे मोठा अनर्थ घडतो. अशात सोशल मीडियावर थेट हेल्मेटमध्ये साप असल्याचा एक video viral झाला आहे. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सोशल मीडियावर viral होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका तरुणाच्या हेल्मेटमध्ये किंग कोब्रा साप जाऊन बसला आहे. हा साप हेल्मेटमधून फणा बाहेर काढून पाहतोय. किंग कोब्राचा हा व्हिडिओ एका व्यक्तीने आपल्या फोनमध्ये कैद केला आहे. व्हिडिओ रेकॉर्ड करताना साप त्या व्यक्तीला दंश करण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. तरुणाने आपल्या सोबतचा हा व्हिडिओ सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केला आहे. देवशेस्त्रा या इंस्टाग्राम अकाउंटवर व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. यावर अनेक मजेशीर कमेंट्स देखील आल्यात. एकाने कमेंटमध्ये लिहिलंय की किंग कोब्राला दुचाकी चालवायची असणार, त्यामुळे त्याने हेल्मेट घातलं आहे.